नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, प्रभारी म्हसवड पोलीस स्टेशन, तालुका माण, जिल्हा सातारा. श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी रथ उत्सव अनुषंगाने म्हसवड पोलीस स्टेशन व म्हसवड शहरामध्ये सर्व भाविकांचं स्वागत. म्हसवड शहरामध्ये श्री सिद्धनाथ यात्रा अनुषंगाने पोलीस प्रशासनाकडून केलेल्या नियोजनाबाबत असं आहे की या यात्रेच्या अनुषंगाने की म्हसवड पोलीस स्टेशनच्या कडून 10 पोलीस अधिकारी, 110 पोलीस अंमलदार, 100 होमगार्ड तसेच 120 स्वयंसेवक व 30 पोलीस पाटलांची मदत घेऊन बंदोबस्त यादी तयार करण्यात आलेली आहे की जेणेकरून आपली यात्रा सुरळीत व व्यवस्थित पार पाडावी. त्याचबरोबर यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांना व्यवस्थित दर्शन घेता यावं या अनुषंगाने दर्शन रांगेमध्ये देखील योग्य तो बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. तसेच यात्रेमध्ये निर्भया पथकाची पण नेमणूक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर महिलांच्या छेडछाडीसारखा कुठला प्रकार होऊ नये यासाठी महिला छेडछाड पथक पण आपण तयार करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जे भाविक आपल्या म्हसवड शहरामध्ये येणार आहेत त्या भाविकांसाठी पार्किंगची सुविधा देखील करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सोलापूर बाजूकडून येणारी जी वाहनं आहेत त्यांनी वडजाई मंदिराच्या डाव्या बाजूला पार्किंगची सुविधा त्यांना करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी त्यांनी पार्क करण्यात यावी. त्याचबरोबर सातारा बाजूकडून व मायणी बाजूकडून येणारी जी वाहनं आहेत त्यांच्यासाठी पार्किंगची सुविधा पोळ पेट्रोल पंपाच्या पाठीमागे व पेळ पेट्रोल पंपाच्या समोरच्या बाजूस केलेली आहे. त्या ठिकाणी नागरिकांनी, भाविकांनी वाहने पार्क करावी. त्याचबरोबर दिघंची व आटपाडी या भागाकडून येणारी जी वाहनं आहेत ती वाहनं त्यांनी खासबाग मैदान या ठिकाणी पार्किंग करावी. अशा पद्धतीनं पार्किंगची सुविधा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस रथ सुरू होतो त्यावेळेस रस्त्यावरती गर्दी होऊ नये व वाहतुकीला कोणता अडथळा येऊ नये या अनुषंगाने आपण डायव्हर्जन देखील करण्यात आलेलं आहे. सातारा बाजूकडून येणारी जी वाहनं आहेत ते पोळ पेट्रोल पंपाच्या पाठीमागून भाटकी रोड मार्गे माळशिरस चौकात निघतील अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर सोलापूर बाजूकडून दिघंची आटपाडी बाजूकडून येणारी जी वाहनं आहेत ती वाहनं विरकरवाडी चौक व नागोबा मंदिराकडून सातारा बाजूकडे जातील अशा पद्धतीनं पार्किंगची सुविधा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सर्व भाविकांना पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्वांचं स्वागत आहे व सर्वांना यात्रा सुखकर व्हावी यासाठी आमच्याकडून आपणास शुभेच्छा आहेत. धन्यवाद.